सध्या सोशल मीडियावर एका पत्राची चर्चा चांगलीच रंगली आहे आणि ते पत्र देखील व्हायरल होत आहे. शरद पवारांना अकोल्यातील एका तरुणाने लग्न न होत असल्याची व्यथा मांडली आहे पत्राद्वारे आणि त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख तिथे उपस्थित होते आणि नेमकं त्यावेळी तिथे काय घडलं, काय तो प्रसंग होता, या सर्वांबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. लग्नाचा प्रश्न आता सध्या युवकांमध्ये, तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे आणि हीच व्यथा त्यांनी शरद पवारांसोबत मांडली. Sharad Pawar हे जाणते नेते आहेत आणि Sharad Pawar आपली समस्या सोडवतील, त्यामुळे त्या तरुणाने शरद पवारांना ते पत्र दिलं आहे. सर, काय सांगाल तुम्ही त्यावेळी त्या दौऱ्याच्या वेळेस तिथे होता, ज्यावेळेस त्याने पत्र दिलं तरुणाने, काय नेमकं तो प्रसंग होता?
असं आहे की 4 दिवसापूर्वी आम्ही माननीय शरद पवार साहेब अकोल्याला आले होते, आम्ही सर्व त्यांच्याबरोबर होतो. त्यावेळेस अकोल्यातील एका तरुणाने साहेबांना एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी माननीय शरद पवार साहेबांना विनंती केली की मी 34 वर्षाचा आहे, मी मुली पाहतो पण मला मुली मिळत नाही, माझं लग्न होत नाही, त्याच्यामुळे मी अतिशय दुःखात आहे, व्यथित आहे, त्याच्यामुळे आपण कृपा करून मला या कामामध्ये सहकार्य करावं अशी त्यांनी बिचाऱ्यांनी साहेबांकडे विनंती केली. आणि त्याच्या पुढे त्यांनी लिहिलं की मी कोणत्याही जातीच्या मुलीशी लग्न करायला तयार आहे, मी घर जावाई जायला सुद्धा तयार आहे आणि घर जावाई जाऊन त्या मुलीच्या घरी जाऊन तिथे काम करायला सुद्धा तयार आहे, पण माझं लग्न झालं पाहिजे, अशी व्यथा त्यांनी माननीय शरद पवार साहेबांकडे व्यक्त केली आणि एका विश्वासाने त्यांनी हे पत्र पवार साहेबांनी लिहिलं. महत्त्वाचं कसं आहे की शरद पवार साहेबांना छोट्यात छोटी कामं, मोठ्यात मोठी कामं सर्व महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेरतील लोकसुद्धा सांगतात, कारण की एक विश्वास शरद पवार साहेबांच्या बाबतीत लोकांना महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर भारतामध्ये आहे. आणि म्हणून किती जटिल प्रश्न असला किंवा किती छोटा प्रश्न असला की किती मोठा सामाजिक प्रश्न असला, त्या प्रश्नासाठी सर्व आशेने शरद पवार साहेबांकडे पाहतात आणि त्या आशेने त्यांनी ते पत्र दिलं. आणि खरोखरच आज सध्या ही ग्रामीण भागातील ही अतिशय मोठी सामाजिक समस्या आहे. असं आहे की ग्रामीण भागामध्ये आपल्याला माहीत आहे की शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, धानाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आहे आणि त्याचबरोबर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे तिथे आजकाल ग्रामीण भागातील मुलींना वाटतं की एखाद्या 15-20 एकर शेती करणाऱ्या मुलापेक्षा एखादा शहरामधला जर एखादा चपरासी जरी असेल, छोटी नोकरी असेल किंवा एखादा बाबू असेल, ती नोकरी शहरातली चालते, पण 15-20 एकरचा शेतकरी सुद्धा मुलगा चालत नाही, अशा प्रकारची भावना सुद्धा मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील मुलींमध्ये येत असल्यामुळे त्यासुद्धा साहजिकच शहरातील मुलांकडे त्यातलं लग्न झालं पाहिजे, शहरातला मुलगा पाहण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये त्यांचं काही चूक नाही, साहजिक त्यांना वाटतं पण शहरात गेलं पाहिजे. त्याच्यामुळे हा सामाजिक प्रश्न आहे आणि या सामाजिक प्रश्नासाठी समाजामध्ये ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांनी लक्ष घालायला पाहिजे. वधूवर मेळावे झाले किंवा सामूहिक विवाह झाले, अशा पद्धतीची त्या अनेक जण, अनेक पक्षाचे लोक पुढाकार याच्यामध्ये घेत असतात. त्याच्यामुळे या बाबतीत सामाजिक संस्थांनी आणि शासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे. आपल्याला सांगतो, 3 वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये काही 25-30 ग्रामीण भागातील मुलं ज्यांचं लग्न होत नव्हतं ते घोड्यावर बसलेत. घोड्यावर बसून त्यांनी मुंडावळ्या बांधल्यात आणि वरात काढून त्यांनी कलेक्टर सोलापूरकडे निवेदन दिलं की आमचं लग्न जुळत नाही, आम्हाला ग्रामीण भागातील मुली मिळत नाही, ग्रामीण भागातील मुलांची लग्न कराल कोणी ग्रामीण भागातील मुली तयार नाही. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्याकडे त्यांनी निवेदन दिलं. ही अतिशय मोठी सामाजिक समस्या आहे. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुलांचं जे प्रमाण आहे, 1000 मुलाच्या मागे आज 929 मुली आहेत. 1000 मुलाच्या मागे 929 मुली आहेत आणि ही मुलींची संख्या हळूहळू मोठ्या प्रमाणात कमी होत आहे. आणि आश्चर्याची गोष्ट, जे महाराष्ट्रातले प्रगत जिल्हे आहेत, कोल्हापूर, पुणे, नाशिक, मुंबई, अशा प्रगत जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मुलींचं प्रमाण कमी होत आहे आणि मोठ्या प्रमाणात ही संख्या मुलींची कमी होत असल्यामुळे मुलांना मुली मिळत नाही. आणि म्हणून हा सामाजिक प्रश्न अतिशय मोठा आहे आणि याच्याकडे सामाजिक संस्थेने आणि सरकारने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आम्ही हे पत्र पवार साहेबांना दिल्यानंतर पवार साहेबांनी आमच्याकडे दिलं आणि आम्ही आमच्या स्थानिक अकोल्यातील कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत की तुम्ही हा जो मुलगा आहे याचं आम्ही नाव प्रसिद्ध केलं नाही, खाजगीमध्ये त्यांना सांगितलं की याला जाऊन भेटून तुमच्या पद्धतीने प्रयत्न करून त्याचं बिचाऱ्याचं लग्न जमत असेल त्यासाठी मुली बिली दाखवा, त्यांना प्रयत्न करा. आमचे कार्यकर्ते आता कामाला लागले आहेत.
नक्कीच ग्रामीण भागातल्या मुली देखील शेतकरी मुलाशी लग्न करायला तयार नाहीत, तर अशा वेळेस हा सामाजिक प्रश्नासोबतच आर्थिक प्रश्न देखील आहे असं नाही वाटत का?
आर्थिक प्रश्न नक्कीच आहे, कारण की आता शेतकरी, आता हे सगळं शेतकऱ्याची मुलं आहेत. आज सोयाबीनची काय परिस्थिती आहे? शासकीय सोयाबीनचा दर आहे 5328 रुपये प्रति क्विंटल, हा शासनाचा दर आहे. पण आज शेतकऱ्यांची सोयाबीन 3000 रुपयाच्या भावाने विकली जाते, क्विंटलच्या भावाने. 2000 रुपये प्रति क्विंटल त्यांना याच्यामध्ये नुकसान होतंय.
कापसाची सुद्धा तशाच प्रकारची परिस्थिती आहे. या सरकारने परदेशातून कापूस महाराष्ट्रात आणला, त्याच्यामुळे आता आपला कापूस शेतकऱ्यांचा निघतोय तर कापसाला भाव नाही आहे. 55 लाख गाठी कापसाच्या या आज महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत. आणि म्हणून सोयाबीन असो, कापूस असो, संत्रा मोसंबी असो, धान असो, कांदा असो, आणि त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत असल्यामुळे साहजिकच ग्रामीण भागातील मुलींना वाटतं की शेतकऱ्याच्या मुलाशी लग्न करण्यापेक्षा शहरातील मुलाशी आपण लग्न केलं पाहिजे. ह्या अपेक्षा मुलींच्या आहेत, साहजिक आहे, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. त्याच्यामुळे ही परिस्थिती सुधारण्यासाठी, शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी, बेरोजगारी कमी होण्यासाठी राज्य शासनाने पावलं उचलली पाहिजे. पण राज्य शासन कर्जमाफीचं आश्वासन देतं आणि कर्जमाफी जेव्हा शेतकरी मागतात तर देत नाही. आता 30 जूनची तारीख दिली, आता 30 जूनला तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करतात का याच्याबद्दल मला फार मोठी शंका आहे.
नक्कीच, ज्याप्रमाणे आता आपण शंका देखील व्यक्त केली आहे, सामाजिक आर्थिक प्रश्न हा निर्माण झाला आहे. नेत्यांजवळ आता सामान्य जनता लग्नाचा प्रश्न घेऊन येत आहे, म्हणजे हा प्रश्न किती गंभीर असला पाहिजे आणि त्यासाठी आपण एक नेता आहात, आपल्याकडे अनेक जनता, सामान्य लोक येत असतात, तर अशा वेळी पक्षाद्वारे काही यासाठी भूमिका घेण्यात येणार आहे का, की हा प्रश्न आता ज्याप्रमाणे गंभीर होतो आहे?
बरोबर आहे. कसं आहे, मी पक्षाद्वारे माननीय शरद पवार साहेबांना सांगणं असतंच की मोठ्या प्रमाणात वधूवर मेळावे झाले पाहिजे, मोठ्या प्रमाणात सामायिक विवाह झाले पाहिजे. कसं वधूवर मेळाव्यामुळे एकत्र सगळे मुलं मुली भेटतात, आई वडील भेटतात, मुलगा मुलगी पसंत झाली म्हणजे लगेच लग्न जुळतं.
बरोबर,
त्याच्यामुळे वधूवर मेळावे अतिशय महत्वाचे आहेत आणि ते समाजासमाजाचे न होता सर्व समाजाचे एकत्र झाले पाहिजे. आता अनेकदा आपण पाहतो की एखाद्या समाजाचा फक्त मेळावा होतो, नंतर दुसऱ्या समाजाचा मेळावा होतो. असं सर्व प्रमाणात सर्व एकत्र होऊन सर्व समाजाचे जर वधूवर मेळावे झाले तर एक चांगल्या पद्धतीचं या बाबतीत हा जो प्रश्न आहे त्याला सोडण्यासाठी मदत होईल.
नक्की. आपण काही भूमिका घेणार आहेत का अशी?
आता पवार साहेबांनी सांगितल्यामुळे पहिले ज्यांनी पवार साहेबांना मोठ्या विश्वासाने पत्र दिलं त्याचं लग्न झालं पाहिजे म्हणून त्याला आम्ही मुली मुली सुचवायला सांगितले आमच्या कार्यकर्त्यांना.
धन्यवाद.
चला.
तर आपण बघितलं की आपल्यासोबत अनिल देशमुख होते आणि ज्याप्रमाणे ज्या तरुणाने पत्र लिहिलं आणि त्यावर शरद पवार यांनी स्थानिक प्रतिनिधींना सांगितलेलं आहे की मुलगी बघा आणि त्याचा जो प्रश्न आहे तो सोडवा. आपण बघतो अनेक वेळा की शरद पवारांकडे अनेक समस्या घेऊन लोक येत असतात आणि हा अनोखा प्रश्न म्हणजे गंभीर प्रश्न आहे हा घेऊन तरुण आला होता. आणि आता हे बघण्यासारखं असणार आहे की किती दिवसामध्ये त्या तरुणाची ही व्यथा आहे, हा समस्या, हा प्रश्न जो आहे तो सोडवण्यात येतो. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.